Audio Jungle.
आज मी आपल्यासमोर एक स्टोरी घेऊन येणार आहे, जी सत्य घटनेवर आधारित आहे, सत्य घडलेली आहे. आमचे देशाचे पंतप्रधान सदैव म्हणत असतात, आम्ही वसुधैव कुटुंब, वसुधैव कुटुंब.
साथियों, वसुधैव कुटुंबकम का हमारा मंत्र आज विश्व के कोने कोने में पहुंच रहा है.
आमच्या देशाची परंपरा आहे अतिथी देवो भव. अशीच घटना जोयडा तालुकामध्ये घडलेली आहे. पोलंड देशाची रहिवासी सेंड्री गोव्याला फिरण्यासाठी आली होती. तेव्हा तिने जोयडा येथील वनखात्याचे नेचर कंपनी येथे वस्ती राहण्यासाठी अचानक आली. ती आली त्यावेळेला कंपनी बंद झाली होती, अधिकारी नव्हते आणि पूर्वी तिने सूचना न दिल्यामुळे तिचं बुकिंगसुद्धा नव्हतं. अशा परिस्थितीत अधिकाऱ्यांनी तिला तिथं राहण्यास परवानगी नसल्याचे सांगितले आणि तिला तिथं राहता येणार नाही असा आदेश पण दिला. पण ही एकटी असलेली सेंड्री महिला काय करायला सुचेना. अनोळखी प्रदेश, काय करावे, भयानक जंगल, अशा वातावरणामध्ये थंडी, काय करावे तिला सुचेना. रस्त्यावर येते आणि डोळ्यामध्ये अश्रू, भयभीत झालेली ही महिला रस्त्याच्या कडेला थांबलेली असते. तिकडून एका गाडीमध्ये कारवारून जोयड्याला येत असताना एक वाहन थांबते आणि त्या वाहनमध्ये रघुवीर गुरुजी धर्माधिकारी श्री संतोषी माता आणि कालीमाता कुणगी ह्या मठाचे धर्माधिकारी बसलेले असतात. त्यांनी त्या महिलेकडे पाहतात. ही एक महिला रडते, त्याची चौकशी करतात, काय झालं माता, का रडतेस? त्यावेळेला त्या सेंड्री, मी इथं वन खात्याचे असलेले नेचर का कॅम्प कॅम्पमध्ये आले होते आणि मला ते राहण्यास परवानगी मिळाली नाही. मी आता काय करू मला समजत नाही, म्हणून मी भीतीनं घाबरून गेले. मी अनोळखी आहे या भागामध्ये, मला काय करावे समजेना. त्यावेळेला श्री रघुवीर गुरुजी धर्माधिकारी म्हणतात, माते तू घाबरू नकोस, हां, मी माझे मातोश्री माझ्यासोबत आहेत, तू आमच्या निवासस्थानी चल आणि न घाबरता माझ्याबरोबर ये.
त्यावेळेला ती सेंड्री त्या स्वामीजींच्या घरी जाते. तिथे गेल्यानंतर स्वामीजी तिला सांगतात, आमच्या देशाचा परंपरा आहे वसुधैव कुटुंब, हां, तुम्हाला घाबरण्याची काही गरज नाही. आणि त्यावेळेला तिथे गेल्यानंतर तिला राहण्याची उत्तम व्यवस्था करतात, भोजनाची उत्तम व्यवस्था करतात आणि तिचा सत्कार पण करतात. पण रात्री ती तिथे वस्ती राहते. दुसऱ्या दिवशी घनसोलीला हत्तीची सफार सफारी पण करवतात. नैसर्गिक सौंदर्य पण ती पाहते आणि प्रसन्न होते. नंतर दुपारी तिला परत भोजनाची व्यवस्था करून रामनगरपर्यंत पोचवून
Not, not the uh, eyes.
Mm-hmm.
येतात.
It's like uh, yeah, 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 yeah.
But flakes? The snow flakes.
अशा यांच्या
Oh.
Nuts and some fruits they eat half and uh, they dig.
सत्कर्माबद्दल पोलंडची he सेंड्री खुश होते आणि आभार व्यक्त करते.
Ah, so they also then they dig so it grows
Yeah, yeah, yeah. Uh, squirrel has a big uh, sacrifice to uh, build a yeah, nature.
for nature. <laughs>
Uh, from Delhi side, people come and they see tiger, they start to dance. <laughs> Uh, they have not seen.
Really? Why? Oh, they've never seen. Okay.
Yeah, they are.
I, I heard. I remember when I was in Rajasthan, in Jaipur, and somebody also told me that uh, once they spotted a tiger there.
Okay.
So it was a big event because they never saw a tiger in this area before.
Okay.
Health also in nature.
Mm-hmm.
It's uh, feel like cool.
Uh, to sleep, yes. Mm-hmm. Yes, yes, yes.
You don't know. You don't need to use A C.
No, and also it's a, like a natural cooling.
It is natural.
And.
तात्पर्य एवढंच की ही स्टोरी सांगण्यामागचा परदेशी असो, देशी असो, कोणीही असो, अतिथी देवो भव, त्याला मदत करा करणे, त्याला मदत करणे, सहकार्य करणे हीच माणुसकी. Kumuda T V, bureau news, Belgaum.